त्या चमड्याची तुला चप्पल करून जरी घातली तर ते उपकार भेटणार नाहीत. काय सीता शोधीसाठी तू कष्ट घेतलेस आणि काय लक्ष्मणासाठी परेशान झालास आणि एक सोन्याची गुढी घेऊन आलास. म्हणजे काय, माझ्या भरताचा निरोप घेऊन आलास.
इंद्रजित वदा लागे सांग तो वा ओढविले सर्वांग ते गोष्टी ऐकता सवेग होती उद्योग चित्तासी.
हो सर्वांग खरंच हनुमंता त्या इंद्रजिताला मारण्यासाठी जो पराक्रम केला असता तू होता म्हणून इंद्रजित मेला. आणि काय काय तुझे आठवू गुण, काय वर्णो तुझे गुण.
एकाएक उपकारा उतीर्ण जीवे न होईजे कपिनंदन सर्वस्वेसी आपण ऋणी संपूर्ण मी तुझा.
हो बस, तुझे उपकार आयुष्यभर मला फिटणार नाही. एका एका उपकारातून मी या जन्मामध्ये उत्तीर्ण होऊ शकत नाही. अशा अनंत उपकाराचं ओझ हनुमंत तू माझ्या डोक्यावर ठेवलंस की रे.
काही न बोलावे सर्वता म्हणून चरणी ठेविला माता. ए रेवारोनी तत्वता
ऐका ऐका नाथाचे वंदिले.
चरण रघुनाथाचे वंदिले.
खूप काही या ओवीवर बोलायसारखे. रामचंद्र हनुमंताचे उपकार फिटत नाहीत बर का. रामचंद्र हनुमंताचे उपकार फिटत नाहीत. त्याचे उपकार फिटत नाहीत का? त्या पायाच पडावं, संपलं काम. पाया पडलं की त्याची कृपाच प्राप्त होते. देवाचे किती उपकार आहेत आपल्यावरती, एवढा देह दिलाय आणि त्या देवाचे उपकार आपले फिटतील का? फक्त देवाच्या पाया पडायचं, उपकारातून उत्तीर्ण झालो. हनुमंतरायाचा, आता हनुमंतराय सेवक आहे पण स्वामी असणारे रामचंद्र पाया पडू लागले हनुमंताच्या. तुझे उपकार फिटत नाहीत रे, तुझे उपकार फिटत नाहीत रे. आणि हनुमंताच्या पाया पडत असताना हनुमंतानं पडून घेतलं पाया. ये रे तत्वता निवारिले, हनुमंतानं पाय झटकून घेतले आणि रामचंद्राच्या पायावर लोटांगण घातलं. पाया पडे जन एकमेका. पाया पडण्याचं आनंद साधारण महत्व. आपल्या धर्मात पाया पडतील, मुसलमानात पाया पडत नाहीत, हा दुसऱ्या धर्मात पाया पडत नाहीत, आणि आपल्या सनातन धर्मामध्ये पाया, कारण माणसानं पाया पडलं की समोरच्याच संपूर्ण असणार चित्त आपल्यावर आधारित राहतं किंवा त्याचा अनुकंपा आपल्यावरती होते, म्हणून पाया पडावं लागतं. कारण माणसानं आलिंगन देऊ नये कोणाला. दुष्टाला जर आलिंगन दिलं तर त्याचे विकार आपल्या अंगात येतात, पण दुष्टाच्या जरी पाया पडलं तर त्याची मर्जी आपल्यावरती होते. कारण पायामध्ये माणसाच्या पुण्य असतं आणि डोक्यामध्ये पाप असतं, म्हणून बोलत जाऊन माणसानं जास्त. कारण आलिंगन द्यायचं सुद्धा काम नाही. त्या काही काही न म्हातारीला आलिंगन दिलं, तिचं करंट हिला आला, ऐका नाही. पण वाईटाच्या रावणाच्या जरी पाया एखादा पडला तर रावण म्हणेल बस बस काय पाहिजे तुला. म्हणून पाया पडणे हे भांडवल संता. साधू संतांना सांगितलं आमचं भांडवलच आहे पाया पडायचं, आम्ही काहीच करीत नाही. उठायचं आणि पाया पडायचं. एक जणाचं आयुष्य संपलं होतं बर का, 7 दिवस राहिले होते. मायबाप चिंतित, लेकराला 12 वर्षाचं आयुष्य आहे आणि आता 7 दिवस राहिलेत, काय करावं. एक साधू संत आले, म्हणले कामून रडायला लागलेत. म्हणले तिने सांगितलं काही नाही, म्हणले आता लेकराला 7 दिवस राहिले, म्हणले काही नाही, म्हणले काय करायचं मी सांगतो, म्हणले उपाय. ह्या लेकरानं उठायचं कोणाच्या पाया पडायचं, उठायचं कोणाच्याही पाया पडायचं. तेवढ्यात सप्तऋषी त्या गावातून जात होते, ते लेकराला सवच लागली 7 दिवसात पाया पडायची. अखेरचा दिवस होता, मायबाप चिंतित आज आपलं लेकरू जाणार आहे, आणि ते पायात पडायला लागलं. तितक्यात ते सप्तऋषी आले आणि हे लेकरू जाऊन पाया पड. तुम्हाला ऐका, जर घरी पाहुणे रावळे आले आणि लहान लेकरू जर उठून त्याच्या पाया पडून, लोक म्हणतात, लेकरू काय संस्कार आहे तुझ्या घरच्या. पण पाया पडणं हे संस्कार आहे. एखादी सून जर सासूच्या रोज पाया पडू लागली ऐका, तर सासू किती खरतडा असू द्या, ती म्हणेन राम माझी सून आहे, बस दुसरं काहीच नाही. तुमची सून तशी नाही, रोज पाया पडते. तिनं एक टायमाचं जेवण कमी देऊ द्या, एक टायमाचं जेवण कमी देऊ द्या, पण ती म्हणणार नाही, पण पाया पडू द्या. तिनं दिलेल्या शिव्या सुद्धा विसरून जाते. पाया पडायला लागतच काय हो, काहीच लागत नाही, फक्त अभिमान सोडावा लागतो तरच माणूस पाया पडतो. अन्यथा त्याच्या पाया पडू का, काही बंद आहे का त्याच्या पाया पडणे, आरती न माझ्या पाया पडा, असं काम आहे बघा. काहीच करायचं काम नाही. दुसऱ्याची मर्जी संपन्न करायची असली तर पाया पडायचं, त्याचे गुण आपल्यामध्ये येतात. हे पाया पडण्याचं अनन्य साधारण महत्व आहे. म्हणून राम पाया पडू लागले उपकारातून उत्तीर्ण होण्यासाठी, पण हनुमंतानं पाय झटकारले आणि रामाच्या चरणावरती गेला.
राम मारुती व्रतांत देखता झाला विस्मित,
हो
सुषेण वैद्यराज तेथ त्यासी बोलत सुग्रीव.
सुग्रीवाच्या लक्षात आलं आता हे खूप प्रेमामध्ये मायेमध्ये गुंतलेले, तर आता हे काही इतके लवकर सावध होत नाहीत. सुग्रीवानं गडबड केली, कारण ज्याच्या घरी कार्यक्रम आहे का त्याला काही सुधरत नसतंय. आजूबाजूच्यानं गडबड करून गडबड करून कार्य उरकावं लागत. हे बाजूच्याच काम आहे, ज्याचं त्याला काही कळत नसतं. हे पाहुणा आला की बोल, ते पाहुणा आला की बोल. तसं सुग्रीवानं कार्य केलं. लगेच सुषेणाला बोललो, सुषेण महाराज चला बरं लवकर, ते रामचंद्राला हनुमंताला काही सुधरण झाले, त्याच्यात गप्पा मारायला लागले, आपलं आपण काम करू चला.
हे दोघेही प्रेम बोधले, हे दोघेही प्रेम बोधले, निज कार्यात ते विसरले.
हा,
आपण जाऊन वहिले औषधी भार शोधावे.
अरे दोघही विसरून गेले तर आपलं आपलं काम करू, चला औषधी आणू आता.
विशल्य होय लक्ष्मणा ते कार्य साधी सुषेणा म्हणून लागला चरणा कार्य साधना साधावे.
वेळेच्या आत काम करणं महत्वाचं आहे. वेळ निघून गेल्यावर काही उपयोग नाही. वेळ सगळ्यात महत्वाची, म्हणून वेळेचं भान ठेवून काम करत जाव. सगळ्यांनीच, वाचणार, सांगणार, ऐकणार.
ऐकोनी सुग्रीव उत्तर सुषेण निघाला सत्वर सकळ वानराचा भार पर्वत शिखर ओळंगले.
तेवढ्यात म्हणले चला रे चला, हे वानर पर्वतावर.
सवे वानराचा भार सुषेण वैद्यराजा सत्वर ओळंगले पर्वत शिखर औषधी भार शोधावया.
सुसेन समोर वानर माग,
अति दीर्घ पर्वत शिखरे रणी मयगिरे कंदरे जळे पूर्ण सरोवरे कमळे मनोहारे शोभते.
इकडं झाड तिकडं झाड, काय सुंदर असणारे फळ, पिवळे डुळ.
आगराज झाडे बहुत चंदन डोंगर बकात पनांग चापे परिजात पर्वती बहुत पुष्प जाती.
वानर हात लावू लागले, भुका लागल्या होत्या. हा, कुठं बघू नये तुमचं, भुका लागल्या होत्या आणि असे फळाला हात लावायचे. सुसेनानं सांगायचं हात लावायचा नाही, अगोदर लक्ष्मण उठवायचा आणि सांगणारे वाचणारे जेव घालायचे आणि मग गावात जेवायचे.
सरोवरी करणी कार्य सेवित निरंतरे चकोरे पक्षी कुळे विचित्रे चौफेरे कलकलती.
चिव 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 पक्षी करू लागले, पहाट झाली होती.
अतिरम्य पर्वत वानर सायला हिंडत सुषेण वैद्यराज तेथ औषधी शोधित अति वेगे.
हो, सुंदर अशा पर्वतावर सुषेण वैद्यराज औषधी शोधू लागले.
स्मरून या रघुनंदन पर्वत पाहता सावधान झाले औषधीचे दर्शन वैद्य सुषेण हरिकत.
चम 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 चम, जय श्रीराम,
राम नामे सत्र उपटवणे औषधी संभार करीत नामाचा गजर वानर भार चालेला.
जय श्रीराम.
उतरून या पर्वत तळे औषधी चूर्ण केल्या श्री रस घेऊन तत्काळी शक्ती वेळी होताला.
आणली औषधी कटकट कुठली गाल वस्त्र गाल केला, कर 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 पिळला, त्याचा रस काढला, पात्रामध्ये भरला
रथ गायचा सत्वर सावध नव्हे सौमित्र सुषेण झाला चिंतातून काही विचार स्फुरेना. ब्रह्मादी करून लगे पूर्ण एवढा प्रयत्न केला दारुण शक्ती सावध लक्ष्मण अद्याप जाण होईना.
आणि ती त्या औषधी त्या विवरात टाकल्या. पण लक्ष्मण काय उठाना,
सुग्रीवा देखता स्वामी ऐकता सुग्रीव देखता स्वामी
आणि
सुग्रीवा देखता स्वामी रघुनाथा ऐकता वलगलो मी तस्तता स्वमित्रा ते उठविन.
एक ओळी. सगळं काही करून कार्याला जर यश येत नसल तर समजायचं काहीतरी वर्म चुकलं आणि चुकली या वर्म फेरा पडे.
फेरा पडे.
जसं मनुष्य जीवन उद्धरून जाण्यासाठी आहे, पण मनुष्य जीवनात येऊन उद्धरण्याची साधना होत नसेल तर काहीतरी चुकलं असं समजावं लागतं. तसं सुषेणाला वाटलं आपलं काहीतरी चुकलंय आता.
आईचे बोल बोलून पाठविला वायुनंदन महाविघ्ने जिनोन पर्वताची जाण आणिला.
आणि अहो किती किती संकटात हनुमंतराय गेलेत. हनुमंतरायाने वेळेच्या आत पर्वत आणला आणि किती कष्ट करून ह्या औषधी आणल्यात, पण आता ह्या सगळ्या फुकट गेल्यासारखं वाटत. काय चुकलं असावं बरं?
औषधी संभार सगळा अंगे पिळोनिया वहिला गाय रस ओतिला
बर वतीला
तो व्रता झाला प्रयत्न.
तो गेला प्रयत्न. हो, सगळं काही व्यवस्थित केलं पण काही उपयोग झाला नाही. आपला प्रयत्न फसला, विफळ गेला, फुकट गेला असं सुषेण वैद्यराज विचार करू लागले.
तरी वैद्य कलटिके.